शहराच्या विकासात स्थानिक स्वराज्य संस्थेचा महत्त्वाचा वाटा असतो. अशात राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्या असून या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर आज आपण वरणगाव येथे आलो आहोत. राजकीयदृष्ट्या वरणगाव नगर परिषद महत्त्वाची आहे, कारण या ठिकाणी माजी मंत्री एकनाथराव खडसे, विद्यमान मंत्री नामदार संजय सावकारे आणि आमदार चंद्रकांत पाटील यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने वरणगावकरांच्या भावी नगराध्यक्ष, नगरसेवक यांच्याकडून काय अपेक्षा आहे हे आपण निवडणूक रणधुमाळी 2025 या कार्यक्रमाच्या निमित्तानं जाणून घेणार आहोत. ताई नमस्कार, तरुण भारत लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. आपलं नाव?
मीना माडे. मीना माडे.
मीनाताई, शहराच्या दृष्टीने आता जे नगराध्यक्ष पदासाठी जे निवडणूक होणार आहे, तर भावी नगराध्यक्ष किंवा सदस्यांकडनं आपल्या काय अपेक्षा असणार आहे की शहराच्या विकासाच्या दृष्टीने काय कामं झाली पाहिजेत?
पाणी आलं पाहिजे वेळेवर.
सध्या किती दिवसाआड पाणी पुरवठा होतो तुमच्याकडे?
कधी 8 दिवसाने येतं, 12 दिवसाने येतं.
साधारण 8 ते सरासरी 8 दिवसाआड या शहरामध्ये पाणी पुरवठा होतो. तर मग काय अपेक्षा आहे, पाणी पुरवठा कसा झाला पाहिजे नियमित?
2 दिवसाआड आलं.
दररोज किमान 2 दिवस आड तरी पाणी पुरवठा झाला पाहिजे. ताई आपलं नाव?
माझं नाव शैला संतोष माळी.
शैलाताई, आपल्याला काय वाटतं शहराच्या विकासाच्या दृष्टीने काय झालं पाहिजे?
माझं मत गटारी वेळेवर काढायला पाहिजे, घंटा गाडी यायला पाहिजे.
मग आता सध्या घंटागाडी शहरात येत नाही का?
नाही, 2-3 दिवस होऊन जाते.
साधारण 2 दिवसाआड घंटागाडी या शहरात येते.
रोज यायला पाहिजे घंटा.
तर नियमित स्वच्छता या भागात झाली पाहिजे.
हा, यायला गवाळ्यात गड्डे पण भरपूर झाले.
ओके, स्वच्छतेसह रस्त्याचा जो प्रश्न आहे तो येणाऱ्या सदस्यांनी किंवा नगराध्यक्षांनी सोडवावा अशी रास्ता मागणी या नागरिकांची आहे. अजून इतरही काही सहकारी आहेत किंवा इतर ताई आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घ्या. मावशी, आपलं नाव?
माळी.
माळीताई, आपल्याला काय वाटतं येणाऱ्या नगराध्यक्ष किंवा सदस्यांनी काय शहर विकासाच्या दृष्टीने काय केलं पाहिजे?
पाणी पाहिजे, नियमित आले.
नियमित पाणी पुरवठा पाहिजे. याच्या व्यतिरिक्त अजून कोणत्या समस्या आहे की ज्या तुम्हाला नागरिक म्हणून प्रकर्षाने जाणवतात?
हे रोड बराबर करायला पाहिजे बुवा.
रोड झाले पाहिजे नक्कीच. ताई, आपलं नाव?
सुमन माडे.
माळीताई, या शहरामध्ये अजून काय विकास कामं झाली पाहिजे किंवा कोणती कामं आहे जी प्राधान्याने प्रशासनाने मार्गी नेली पाहिजे?
हे गटारीचं पाणी चांगलं जात नाही, हे रोड खराब झाले आहे.
गटारीचे सुविधा असली पाहिजे, नियमित स्वच्छता झाली पाहिजे.
गाडी येत नाही वेळेवर.
कचऱ्याची गाडी येत नाही असं आपलं म्हणणं आहे.
कचऱ्याची गाडी.
नक्कीच.
हा.
ताई, आपलं नाव?
शोभा माडे.
शोभाताई, आपल्याला काय वाटतं शहराच्या दृष्टीने काय विकास कामं झाली पाहिजेत या काळामध्ये?
आमच्या गावाला पण एक एक महिना 15-15 दिवस उन्हाळ्यामध्ये पाणी येत नाही. पाण्याचे खूप हाल होतात लोकांचे आणि गटारी खूप काढत नाही, गटारी काढायला येत नाही लोक.
गटारी आणि पाण्याचा प्रश्न या परिसरात भीषण आहे आणि रस्त्याची ही समस्या इथं नागरिकांना भेडसावत आहे.
आणि रोड खराब झालेले.
आपण इतरही काही सहकारी आहेत त्यांच्याकडनं जाणून घ्या. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी संतोष बैराम माळी, आपला माणूस.
संतोष भाऊ, शहराच्या दृष्टीने येणाऱ्या लोकप्रतिनिधींकडनं आपल्या काय अपेक्षा आहेत?
साहजिकच आहे, येणारा जो लोकप्रतिनिधी असेल त्याच्याकडून अपेक्षा भरपूर असतात नागरिकांच्या, कारण वार्डामध्ये भरपूर समस्या असतात. आता गेल्या 2015 पासून वरणगाव शहरामध्ये निवडणूक झालेलीच नाहीये, त्यामुळे प्रशासक राजवट ह्या वरणगाव नगरपालिकेवरती आहे आणि ते राजवटीमध्ये एकदम ढिम्म कारभार या प्रशासनाचा असतो. कारण बऱ्याच वेळा वार्डाच्या समस्या असतात त्या मांडायच्या कोणापर्यंत आणि शासनापर्यंत जरी आम्ही दखल केली तरी शासन स्तरा म्हणजे शासन इतकी दखल घेतली जात नाही.
बरोबर.
वेळप्रसंगी आम्ही आमच्या पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी बऱ्याच वेळा आंदोलन केले आहे, ठिय्या आंदोलन केली आहे, मुख्य अधिकाऱ्याच्या दालनामध्ये आम्ही आंदोलन केले. आंदोलन करण्याचा उद्देश एकच आहे की नागरिकांच्या समस्या, मूलभूत सुविधा समस्या सुटल्या गेल्या पाहिजे.
समस्या सुटल्या पाहिजे.
गटार वेळेवरती काढायला येत नाहीये, ट्रॅक्टर वेळेवरती येत नाही, कचरा म्हणजे साठवला जातो. आता पावसाळ्याचे दिवस मागच्या टायमाला होते, समजून घे 2-3 महिन्यापूर्वी पावसाळ्याच्या दिवसामध्ये गटार काढली जात नव्हती, दुर्गंधी भरपूर प्रमाणात येते, आजार डास भरपूर प्रमाणात झाले होते आणि जे कचऱ्याच्या कुंड्या ज्या असतात घराघरामध्ये ते तिच्यावर साचल्यामुळे डास भरपूर व्हायचे आणि लहान मुलांना आजारी पडायचे प्रमाण वाढलेलं होतं.
बरोबर
एकच उद्देश आहे की जे आता निवडणूक लागलेली आहे, येणाऱ्या नगरसेवकाच्या माध्यमातून आता महिलांनी सांगितलं तुम्हाला की ज्या मूलभूत सुविधा आहे त्या सोडवल्याच पाहिजे आणि आमचा पण तोच उद्देश राहणार आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये जो तुमच्या समस्या सोडवू शकतो असा उमेदवार तुम्ही निवडून द्यावा महिलांना.
बरोबर,
इतकंच मी तुमच्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो की जो तुमचा हक्काचा माणूस असेल आणि तो तुमचा ऐकला जाईल आणि तो प्रशासनापर्यंत किंवा शासनापर्यंत किंवा नगर परिषदपर्यंत तुमचे दात पुकार त्या ठिकाणी मांडेल आणि ते दात पुकार घेऊन प्रशासन त्यांचं कामाला लागेल.
मांडले पाहिजे. म्हणजे एकंदरीत प्रशासन नागरिकांच्या समस्येकडे कानाडोळा करतो असं आपलं म्हणणं आहे.
असं 100% 100%. कारण प्रशासन असल्यामुळे समस्या सुटतच नाहीये ना, कारण निवडणूक 10 वर्ष झालेली नाहीये, त्यामुळे वार्डाचा जो नगरसेवक असतो, लोकप्रतिनिधी असतो, तो नगर परिषदेमध्ये समस्या मांडतो, परंतु अशी परिस्थिती नाहीच आहे.
बरोबर
गेल्या 10 वर्षापासून या वार्डामध्ये वरणगाव शहरामध्ये प्रशासक राजवट असल्यामुळे त्या ठिकाणी मांडेल कोण भूमिका?
बरोबर. नाही, मग आता तर एक तुम्हाला सुवर्ण संधी या निवडणुकीच्या निमित्तानं चालून आली आहे वरणगावकरांसाठी.
बरोबर.
तर या मूलभूत सुविधांच्या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न आहेत का की त्या परिसरात प्रकर्षाने जाणवत आहे?
हो, बरोबर. ह्या आता आमच्या वरणगाव शहरामध्ये प्रामुख्याने जो बेरोजगारीचा मुद्दा आहे, आमच्या वरणगाव शहरात तरुण बेरोजगार आहे, त्यांना कामाला म्हणजे हाताला काम नाहीये. पहिली गोष्ट ते आमच्या जवळ दीपनगर आहे, त्या प्लांटमध्ये जवळपास समजून की आता आमचं वरणगाव क्षेत्र हे प्रकल्प बाधित क्षेत्रामध्ये येते दीपनगरच्या याच्यामध्ये, आणि आमच्या वरणगावमधील मुलं त्या ठिकाणी लागत नाहीये, कारण त्या मुलांना तिथे कार्य म्हणजे भेटायला पाहिजे ना, काम मिळायला पाहिजे, पण तशी समस्या पण नाहीये.
बरोबर.
वरणगावातले तरुण बरेचसे मुलं तिथे बेरोजगार झालेले आहे आणि तिथे आम्ही बरंच आंदोलन पण केलं दीपनगर प्रशासनाला की आमच्या मुलांना तुम्ही लावा, पण कसं असते काही राजकीय दबाव असतो की ठराविक लोकांनाच किंवा ठराविक मुलांना त्या ठिकाणी प्राधान्य दिलं जातं, पण आमच्या मुलांना जे म्हणजे एका वार्डापुरती नाही म्हणत मी, संपूर्ण वरणगाव शहरातील जे बेरोजगार आहे, सुशिक्षित आहे, त्यांना नोकरी त्या ठिकाणी दिली गेलीच पाहिजे.
प्राधान्य दिले जातं. नो, इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे की परिसरात जे बेरोजगारीचं प्रमाण आहे तेही या विकास कामांप्रमाणे त्याचाही मार्ग निघाला पाहिजे. इथल्या स्थानिक तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे अशी रास्त मागणी आहे या नागरिकांची. दादा, आपलं नाव?
माझं नाव किरण माळी.
किरण दादा, जसं की रस्ता, पाणी या तर समस्या आहेत, याच्या व्यतिरिक्त तुम्ही तरुण म्हणून काय आपल्या अपेक्षा या निवडणुकीच्या निमित्तानं भावी नगराध्यक्षांकडे आपल्या मांडणार?
सगळ्यात पहिला मुद्दा, तरुणांसाठी व्यायामशाळा खुलली पाहिजे आणि सुशिक्षित मुलांसाठी लायब्ररी पाहिजे.
बरोबर. लायब्ररी नाही.
इथं मुलांसाठी ग्राउंड नाही आहे, तर ग्राउंड पाहिजे अगोदर. आणि ज्या मूलभूत सुद्धा गटर, मीटर, वॉटर या सुविधा चांगल्या पाहिजे.
बरोबर.
आता लोक त्या सुविधा ज्या होत्या त्या सुविधा बरोबर नाही पुरवल्या गेल्या आणि एवढ्याच इच्छा आहे आमच्या की ह्या सगळ्या गटर, मीटर, वॉटर ह्या सुविधा चांगल्या मिळवल्या पाहिजे.
म्हणजे येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी ज्या स्थानिक मूलभूत सुविधा आहेत त्यासह या तरुणांच्या भविष्याच्या दृष्टीने व्यायामशाळा, त्याचबरोबर वाचनालय, लायब्ररी असे काही उपक्रम शहरात चांगल्या प्रकारे राबावे अशी अपेक्षा देखील या नागरिकांची आहे. मित्र, आपलं नाव?
स्वप्नील माळी.
स्वप्नील, एक तरुण म्हणून या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं भावी नगराध्यक्ष किंवा सदस्यांकडून आपल्या काय अपेक्षा असणार आहे?
सर, मी विद्यार्थी आणि खेळाडू असून माझी फक्त एवढी इच्छा आहे की वाचनालय आणि मैदान पाहिजे, कारण खूप मुलं असे आहे त्यांना प्रॅक्टिस करायची तर बाहेरगाव जातात.
म्हणजे प्रॅक्टिस मैदान आपल्या वरणगावला सध्या मैदान नाही का खेळण्याचं?
आम्ही शाळेतलं मैदान शेअर करता फक्त, असं प्रायव्हेट मैदान नाही आहे भरती वगैरेसाठी कुठलं, त्याच्यावर आम्ही जाऊ शकता आणि असं काही कारणास्तव तर आम्हाला फक्त आमचं पाहिजे मैदान स्पेशल.
ओके ओके.
नगरपालिकेचं मैदान पाहिजे बा. नगरपालिकेचं.
एक महत्वाचा मुद्दा या विद्यार्थी मित्रांना इथं मांडलेला आहे की शहरात वाचनालयासह एक मैदान असलं पाहिजे, जेणेकरून स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीज असो या किंवा स्पर्धा परीक्षेची प्रॅक्टिस असो, ते आम्हाला इथं करता येईल. त्या दृष्टीने येणाऱ्या नगराध्यक्षांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी त्या दृष्टीने ही उपाययोजना केली पाहिजे अशी रस्ता मागणी या विद्यार्थी मित्रांनी मांडली आहे. अजूनही काही आहेत नागरिक ज्यांच्याशी आपण बोलूया. ताई नमस्कार, आपलं नाव?
सुरेखा माळी.
माळीताई, शहराच्या दृष्टीने रस्ते, पाणी, गटारी या तर समस्या आहेत, त्या सुटल्या पाहिजे, पण अजून काही महिला सशक्तीकरणाच्या दृष्टीने आपला विजेचा प्रश्न का?
हे लाईन बरोबर येत नाही टायमावर. हा, विजे बी एखाद्या वक्ती 2-2 3-3 तास लाईन चालली जाते तर येतच नाही, फोन करून बी येत नाही.
बरोबर. जे विजेची समस्या आहे, पथदिवे वगैरे इथं वेळेवर लागत नाही असं आपलं म्हणणं आहे का?
हा हा, पाणी तर येत नाही, येत नाही, पण लाईन बी कोण्या वक्ती गेली की येत लवकर येत नाही.
बरोबर. एक हाच ही समस्या सोडलं पाहिजे.
हा, सोडायला पाहिजे लाईनचं बी.
बरोबर. ताई, आपलं नाव?
रुपाली भूषण माळी.
रुपाली ताई, एक महिला म्हणून आपण या शहराच्या दृष्टीने महिला सशक्तीकरणाच्या दृष्टीने पालिका प्रशासनाने काय उपाययोजना केल्या पाहिजे अशी आपली अपेक्षा आहे?
पाणी टंचाई जी होते ते पूर्ण केली पाहिजे, सगळ्यांना पाणी मिळालं पाहिजे. नाही काहीतरी 2 दिवसानंतर तरी सगळ्यांना पाणी मिळालं पाहिजे.
वेळेवर पाणी केलं पाहिजे. साधारण 2 दिवसाआड पाणी पुरवठा होता.
आणि ह्या भागामध्ये कसं आहे दादा, जर बाकीच्या खांबावर जर लाईट आहे तर म्हणजे पुढच्या खांबालाही पाहिजे.
हा.
कुठे लाईटचं कनेक्शन ऑटोमॅटिक बंद होऊन जाते. पाणी आल्यानंतर आमच्या घराकडे तर लाईटच नसते किंवा लाईट असली तर पाणी नसते.
Okay okay.
माझी इच्छा आहे की बा सगळीकडे सगळं काही सर्वसामान मिळालं पाहिजे.
बरोबर, सर्व सम प्रमाणात असलं पाहिजे. बऱ्याच वेळा इथं पाणी येतं तर लाईट नसते, लाईट असते तर पाणी नसते, अशी समस्या या वरणगावकरांना भेडसावत आहे.
आणि डीपीचाही प्रॉब्लेम आहे. डीपी मध्ये केव्हा केव्हा फ्यूज सोडून जाता तर केव्हा अर्धी लाईट बंद आहे तर केव्हा चालू आहे, मग त्यांना आम्हाला कॉन्टॅक्ट करावा लागतो. मग तेव्हा ते माणसं येतात, मग ते करतात बरोबर. मग असा प्रॉब्लेम काय येतो?
काय बरोबर, नक्कीच. ताई, आपण काय सांगाल?
पुष्पा विलास देवगिरकर माझं नाव आहे. आम्ही ना 15 दिवस झाले आहे सांगितलेले होते की आमच्या इथं जसं चौकामध्ये तिथं लाईट नाही आहे.
बरोबर.
का बरं चोरांचा खूप वेळ हे झालेले आहे. 15 दिवस पहिले आम्ही रात्र रात्रभर जागी राहिले, पण आमचं एकानं पण ऐकलं नाही आहे.
का बरं की असं रात्री म्हणजे आमचे माणसं सकाळी कामाला जातात, रात्री लगेच जागरण करतात रात्रभर, मग आम्ही कोणाला का सांगायचं?
बरोबर. बरोबर. या परिसरामध्ये
का बरं 15 दिवस झालेले आहे, आमच्या इथं लाईट नाही आहे आणि तो बी मेन रस्ता आहे. मग आम्ही याच्यावर काय करायचं? मग यांना वोट द्यायचे की नाही द्यायचे?
बरोबर. एक महत्वाचा मुद्दा या ताईने इथं उपस्थित केला आहे की शहरातले पथदिवे, बरेचसे पथदिवे बंद अवस्थेत असतात आणि रात्रीच्या वेळेस तर ही परिस्थिती गंभीर होते. बऱ्याच वेळा या ठिकाणी चोरीच्या घटनाही घडल्या आहे. त्यामुळे शहरातील हे पथदिव्यांचा प्रश्नही कायमस्वरूपी निकाली निघाला पाहिजे कायम, आणि या समस्या लवकरात लवकर सोडल्या जाव्या अशी अपेक्षा या नागरिकांची आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव फिरोज खान.
फिरोजजी, शहराच्या विकासाच्या दृष्टीने आपण काय अपेक्षा बाळगणार लोकप्रतिनिधी घटना?
लवकर लवकर नळ यायला पाहिजे, गावची साफसफाई व्हायला पाहिजे. आमच्या गावामध्ये एक कुत्रा निघालता, त्यांना आमच्या 20 एक लोकांना काटला, नगरपालिकामध्ये कंप्लेंट केल्या, त्यांचा काही इलाज झाला नाही.
ओके. म्हणजे मोकाट कुत्र्यांची समस्या देखील इथं प्रचंड आहे. ओके.
म्हणजे हे नगरपालिकाचे माणसं जे आहे ते गोड कानावर घेत नाही, म्हणजे यांना गोड कानावर घ्यायला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
हा.
या शहरात मोकाट कुत्र्यांची ही समस्या बिकट आहे, त्यामुळे प्रशासनाने या मोकाट कुत्र्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी ही या चर्चेतून समोर आली आहे. नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार, विवेक माने.
विवेकजी, आपल्याला काय वाटतं?
15 वर्ष झाले नगरपालिका नगर परिषद वरणगाव इथं मंजूर झाली. नागरिकांना कुठेतरी तिला नवचैतन्य होतं चेहऱ्यावरती की आता तरी कुठेतरी काम विकास होईल.
विकास होईल.
15 वर्ष झाले गटारीची समस्या आहे. गटारी बिलकुल बनलेल्या नाही. तिथं पाणी साचतं, तेच पाणी नळा आल्यानंतर रोडावरती येतं, रोगराई पसरते. झाडं झुडपं हे नगरपालिकेच्या माध्यमातून काढलं जात नाही. त्याच्यानंतर ग्राउंडचा प्रश्न आहे. ग्राउंडचा प्रश्न आम्ही वारंवार नगर परिषदेमध्ये मांडला तरी तो प्रश्न सॉल्व्ह होत नाही. नगर परिषदची लायब्ररी आहे, तिथं खुर्च्या किंवा त्यांनी त्यांचं काम असतं तेव्हा खुर्च्या घेऊन जातात किंवा किंवा आणून देत नाही.
बरोबर.
रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. नुसते तुम्ही बस स्टँडपर्यंत जा, किती वेळा खड्ड्याचा सामना सामना करावा लागतो. तिथं दोघी साईडने गटारी नाही आहे, म्हणून पावसाळ्यामध्ये ते पाणी पण तिथं येतं.
रस्त्यावर तुंबत असेल. ओके.
रस्त्यावरती येताना येण्या जाणाऱ्यांना पावसाळ्यामध्ये खूप हाल सहन करावे लागतात.
सहन करावं लागतं. बरोबर. नक्कीच एकंदरीत या चर्चेमध्ये रस्ते, पथदिवे, त्यानंतर पाण्याचा प्रश्न, मोकाट कुत्र्यांचा प्रश्न, तसेच विद्यार्थ्यांसाठी वाचनालय व खेळाचे मैदान असे विविध प्रश्न या वरणगाव शहरात भेडसावत आहे. येणाऱ्या या निवडणुकीच्या निमित्ताने भावी नगराध्यक्ष किंवा नगरसेवक यांनी या नागरिकांचे महत्वाचे प्रश्न लक्षात घेऊन त्वरित हे प्रश्न सोडवावे अशी रास्त अपेक्षा या वरणगावकरांची आहे.